नमस्कार, शिवशाही पॅटर्नमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर जस्ट हातमागावरून विणले विणून आणलेली माझ्या भावांनी ही डबल पदर पैठणी साडी आहे, मी तुम्हाला दाखवते. सुंदर फिरोजी रंग, सेल्फमध्ये बॉर्डर दिली आहे आणि राजेशाही लुक देणारी आपली पैठणी साडी. साडीमधले महावस्त्र आणि तुम्हाला माहित असेल श्रीमंत काशी काशीबाई पेशवे यांनी आपल्या लग्नात फिरोजी रंगाची पैठणी वेअर केली होती. अतिशय रिच लुक देणारी ही साडी आहे. कशी वाटली पैठणी साडी मला कमेंट सेक्शनला नक्की कळवा.
काही वेळ स्वप्नात तुझे वेड डोळ्यात, तुझे खूळ डोक्यात, जागून रे दिन रात.
धन्यवाद.